करायला नको. सुधारणा फिधारणा काही नाही आहे. 1.5 महिन्यापूर्वीच व्याख्या दिलेली, तीच व्याख्या आत्तापर्यंत चालली. फक्त वेळ काढून न्यायचा आहे आणि मराठा समाजाला वेड्यात काढायचं आहे. आरक्षणाच्या नोंदी सापडलेल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि ड्राफ्टच्या दुरुस्तीखाली, दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून न्यायचा आहे, एवढंच काम सुरू आहे. ते काय नवीन दिलेलं नाही व्याख्या. 23 डिसेंबरला बीडला पण दिलेली आहे त्यांच्याकडं व्याख्या. त्याच्या अगोदर हॉस्पिटलला संभाजीनगरला असतानाही दिलेली आहे. काल 4 दिवसापासून तीच देणं चालू आहे. फक्त आपण ज्या 4 ओळी दिल्या त्या 3 ओळी दिल्या, त्या 3 ओळीतल्या अर्ध्या अर्ध्या ओळी घ्यायच्या आणि अर्ध्या सोडून द्यायच्या, ही प्रकार सुरू आहे. त्यामुळं आपण सांगतो तुम्ही ते पूर्ण घ्या आणि त्याला ते दुरुस्ती नाव देतात आणि माघारी जातात आणि वेळ मारून नेतात, बाकी काही नाही आहे. त्या ड्राफ्टपेक्षा तो आदेश तर महत्त्वाचाच आहे, ते अध्यादेश पण महत्त्वाचाच आहे, परंतु ज्या नोंदी महत्त्वाच्या आहेत त्याच्यावरती आधी बोला. 54 लाख नोंदी ज्या मिळाल्या त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना, त्या लेकरांना ते पहिले प्रमाणपत्र द्या, त्यांचं कल्याण होणार आहे. आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा लगेच द्या, त्यांचं त्याच्यात कल्याण होणार आहे. आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा जो ड्राफ्ट आहे दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून चाललाय तो नंतर अध्यादेश काढा. तुम्ही अगोदर उलटं चालवलं इकडं सगळं. त्यामुळं नोंदी महत्त्वाच्या आहेत, नोंदी सापडीनं सुद्धा आणखीन महत्त्वाच्या आहेत, समितीनं सुद्धा आणखीन काम करणं महत्त्वाचं आहे. 23 डिसेंबरपासून आज 19 जानेवारीपर्यंत समितीनं किती काम केलंय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. समिती त्यांनी रद्द न करता तिला काम बघायचं सांगितलं, तिला नोंदी शोधायच्या सांगितलं, तिने किती शोधल्यात या महिन्यात? मग आता पहिल्या 54 लाख येतात, आता किती झाल्यात? का 54 लाखाचे आहेत? समितीनं काहीच नाही केलं महिन्यात. समिती कायमस्वरूपी सुरू ठेवून त्या नोंदीचा शोधात, पण 54 लाखला आधी द्या. ते ड्राफ्ट हे सगळं सुधारणा आहे, दुरुस्ती काही नाही आहे, फक्त ते बहाणेबाजी.
जरांगे पाटील, सर्वेक्षण होणार 23 तारखेपासून समाजाचं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, सर्वच ओपन कॅटेगरीतल्या.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, ते व्हायलाच पाहिजे. आम्ही नाकारलेलं नाही आहे, सुप्रीम कोर्टातलं आरक्षण नाकारलेलं नाही आहे, त्यांनी अहवाल देणंही गरजेचं आहे, परंतु ते टिकणार हे का, त्याला आमचा कधी विरोध नाही. क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळं दाखल केली, सरकार म्हणलंय आणि त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं त्याला घ्या, आम्हाला त्याचं मत नाही आहे. मराठ्यांना ही आरक्षण मिळावं, राहिलेल्या मराठ्यांना तेही मिळावं, सगळंच मराठ्यांचं आहे, परंतु ते टिकणार आहे का नसता जे जे अवलंबून आहे त्याच्यावरती की आम्हाला ते आरक्षण मिळणार आहे सुप्रीम कोर्टातलं, आणि ते जर रद्द पुन्हा झालं तर जे ते आरक्षणाची वाट बघतात त्यांच्या पोरायचं वाटोळच होणार आहे. जे मराठा समाज त्या आरक्षणाची वाट बघतोय ते जर आरक्षण पुन्हा एकदा टिकलं नाही, अहवाल पुन्हा एकदा मागासिद्ध झालेला गेला नाही, ज्या त्रुटी गायकवाड आयोगाच्या भरायच्या सांगितल्या होत्या त्या जर व्यवस्थितरित्या भरल्या नाही आणि ती हिअरिंग जर ओपन कोर्टात आली नाही तर पुन्हा जे मराठी त्या आरक्षणाची वाट बघते त्यांच्या पोरांचं 3-3 4-4 पिढ्याचं कायमचं वाटोळं होणार. त्यासाठी ते टिकणार आहे का हे स्पष्टीकरण सरकारला विचारलं, सरकारनं सांगितलं नाही. पण मराठ्यांच्या जर ओबीसी नोंदी सापडल्या तर सगळाच महाराष्ट्रातला सरसकट मराठा ओबीसीमध्ये घ्या, याच्यावरच आम्ही ठाम
अच्छा, तुम्हाला जो ड्राफ्ट दिला आहे तर ते वाचन तुम्ही केलं आहे का? नेमकं तुम्ही कसं उत्तर देणार, फोनद्वारे देणार किंवा शिष्टमंडळ इथं येणार आहे पुन्हा?
आहे. एवढा मोठा तोडगा काढायचा, राज्य लेव्हलचं आंदोलन आहे, कुठं फोनावरून कुठं व्हॉट्सअपवर खेळून असले मुद्दे मिटत असतात का? नाही, याच्यात मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे, हे मी प्रामाणिकपणाने सांगतो. याच्यात लक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी जास्तीचं घालणं लय गरजेचं आहे आता.
म्हणजे ते लक्ष घालत नाही असं म्हणणं आहे तुमचं?
आता ते माहीत नाही मला, त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आता, कारण हे करोडोचा मॉब मुंबईकडे निघाला, त्यांनी याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. याच्यात शांततेनं तोडगा काढणं आणि या निर्णयाच्या प्रक्रियेपर्यंत येणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनापासून लक्ष घालणं गरजेचं आहे याच्यात, कारण याच्यात जर लक्ष घातलं तर हे तोडगा निघतोय, नसता आम्ही मात्र थांबत नाहीत आता. कारण
दादा, ड्राफ्ट दिल्यानंतर पुन्हा तुमच्याशी काही आज संपर्क झालाय का?
त्या ड्राफ्टचा विषयच नाही आमच्या डोक्यात. आमच्या डोक्यात 56 लाख नोंदी आहेत, त्या का दिल्या नाहीत, समितीने या महिन्यात किती काम केलं, ज्यांचे 54 लाख नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला दिलंय का, हे महत्त्वाचं आहे. तो ड्राफ्ट दुरुस्तच आहे, दुरुस्त नाही आहे, फक्त ते सांगायचंय दुरुस्तीसाठी वेळ गेला, दुरुस्तीसाठी वेळ गेला. पाठीमागच्या 3 महिन्यात काय केलं मग? ही मराठ्यांची फसवणूक आहे आणि मी मराठ्यांची फसवणूक नाही होऊ देत, मी मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही. नुसता जर तो कागद घेतला असता, मी जर म्हणलो असतो झाली मागणी मानतात, समाजाचं उद्या वाटलं होत होतं, उद्या समाजाला घेतलं, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश निघाला आणि मराठ्याला म्हणलं असतं हा निघाला, ते कागद आमच्या हातात राहिला असता, कोणत्या सगळ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं असतं? एका बी नाही. म्हणजे मी वाटलो करायचं मराठ्यांचं, मराठ्यांच्या हिताचाच प्रश्न आहे. जेव्हा 54 लाख मिळतील तेव्हा सगळ्या सोयऱ्यांचा फायदा होईल. आधी 54 लाख द्या, मग सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश. काय दुरुस्ती फिरुस्ती सगळ्या दुरुस्ती आहेत, बहाणेबाजी. माझी मनापासून पुन्हा एकदा विनंती, एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी याच्यात मनापासून लक्ष घातलं पाहिजे. आता तुम्ही आता हे आंदोलन सहज घेऊन शांत राहू नका, तुम्ही मनापासून याच्यात लक्ष घालून याचा तातडीनं तोडगा काढून शपथपत्र सगळ्या सोयऱ्यांचे घेऊन अगोदर 54 लाख लोकांना प्रमाणपत्र द्या, त्या आधारावर शपथपत्र घ्या सोयऱ्यांचे आणि दणादण सगळे मराठ्यांचं आहे त्या हक्काचं आरक्षण देऊन टाका. हे आमचं सरळ सरळ आज सरकारला,
सरकार तुम्हाला
पाटील, तुमच्याकडे जे लोकप्रतिनिधी पाठवले जातात किंवा चर्चा करण्यासाठी जे शिष्टमंडळ येतं त्यांच्यासोबत संतुष्टजनक चर्चा होताना पाहायला मिळत नाहीये.
शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे.
वेळ काढूपणा आहे का? तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलाय की उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष घालायला हवं, हे लोकप्रतिनिधी जे पाठवले जात आहेत ते त्या कॅपेबल नाहीयेत का?
आहेत पण तेच चालू आहे. आणि ते कोणचे नेते आहेत? ते आमच्या आंदोलनातले आहेत, आमच्या बरोबरचे आहेत. ते बिचारे मरमर करतायत. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते 6-7 मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी फसवायला आलते का मराठ्याला मग नुसते ते? ते जे 5-7 जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आलते का? हे जे येत आहेत यांना वाटतं कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत. यांना आमचा दोषच नाही आहे, यांना दोष देण्याचं काय कारण आहे? हे मध्ये मरमर करतायत, चला ह्या शब्दाने हे होईल, त्या शब्दाने ते होईल, त्यांनी हे होईल, हे मरमर करतायत. खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे 6-7 जण?
तुम्हालाच वाटतंय राज्यातलं वातावरण चांगलं नाही राहिलं पाहिजे ते येणाऱ्या मंत्र्यांनाच. म्हणून सांगतो मी आज जाहीरपणानं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, याच्यामध्ये शिंदे साहेबानं आणि फडणवीस साहेबानं ताकदीनं आता लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या दुसऱ्या पवार साहेबांना सुद्धा ताकदीनं याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कोणीही आता मागं न राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडित नाहीत. आता
काल बच्चू कडू बोलताना म्हणाले की तुम्ही काम पूर्ण करत नाही तर मग आम्हाला इकडे पाठवता कशाला? म्हणजे वरील अधिकाऱ्यांना असो किंवा सरकारपर्यंत तो निरोप पोहोचवलाय, अपूर्ण कामं राहिली त्यामुळे तुमची ही कामं वाढतायत, डोकेदुखी वाढतीये. ही सोडवण्यासाठी तुम्ही वारंवार त्यांना विनंती करतायत, अधिकाऱ्यांना तुम्ही झापलं, मंगेश चिवटेंना देखील तुम्ही झापलं होतं कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळत नाहीयेत. आता उद्याची तारीख जवळ आली आहे, मात्र संतुष्टजनक मार्ग निघतोय का?
नाही नाही, उद्याची तारीख फिक्सच आहे, तिच्यात काय बदल नाही, तिचा गैरसमज नाही करायचा. मुंबईला मराठे निघाले त्यात काय दुमत नाही, पण ते बच्चू भाऊ जे खवाळले ते का, त्याचं कारण पण तसंच आहे ना. त्या अधिकाऱ्यांना काय खवळतात? अरे नोंदी सापडायला असून 2-2 3-3 महिने झाले तुम्ही पत्र देत नाही, मग ते बरोबर आहे त्यांचं, कशाला पाठवता मला? ते ते जे दोघं येतात ना, तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, त्यांच्याविषयी आमचं काय रुसवा नाही, राग नाही. ते बिचारे सरकार लक्ष द्यायना असं म्हणूया थोडक्यात, म्हणून ते बिचारे पळतायत, मार्ग निघतोय का बघतायत. याच्यात खरं लक्ष आता शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना देणं अत्यंत गरजेचं आहे. फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता, की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे. आता हे सगळं फडणवीस साहेबावर येऊन टेकलेलं आहे. हो, हे सगळा विषय आता फडणवीस साहेबावर येऊन टेकलेला आहे. फडणवीस साहेबांनाच याच्यात रीतसर मार्ग आता काढलाच पाहिजे, स्वतः त्यांनी पुढं होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे, हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे. त्यांनी जर पुढं होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन, तर आम्ही मात्र मुंबईला निघालो.
आश्वासन देणारे मंत्री आले नाही तुम्ही असं म्हणतायत की जाणून बुजून ते मंत्री येणं टाळताय असं तुम्हाला वाटतंय का? आणि
मग त्याचा अर्थ काय दुसरा? त्यांनी तर त्या महाजन साहेबांनी तर 30 दिवस मागितले होते, 40 दिले. आता तर ते म्हणले होते 23 डिसेंबरला, आता तर मुंबईला यायची गरजच नाही पडणार, त्याच्या आताच आरक्षण देणार. कुठे येतं जे उपोषण सोडायला आले ते मंत्री कुठे आहेत? त्यांना पुढं मराठ्यांची गरज नाही का? तुम्ही आता एकदा उपोषण सोडून गेलात, मराठ्यांना शब्द आश्वासन देऊन गेलात, मराठ्यांना फसून गेलात, पुढं मराठ्याच्या तोंडावर यायचं नाही का तुम्हाला? आता लपून बसणार कुठपर्यंत तुम्ही? त्यामुळं याच्यामध्ये आता शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी अत्यंत ताकदीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि ते बी शांततेत, बाकीचं डोक्यात सुद्धा आणू नका, बाकीचा आंतरवालीसारखा प्रयोग डोक्यात बी आणू नका फिरून. शांततेत तुम्हाला शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला याच्यात डोकं लावावं लागणार आहे, त्या पवार साहेबाला सुद्धा. तुम्ही आता तात्काळ पुढं व्हा.
उद्या जायचं ठरलंय, काय काय तयारी कुठपर्यंत आली आहे?
काहीच नाही राहिलं, नुसतं बसायचं राहिलं गाडीत. आता उद्या सकाळी 9 वाजता आंतरवालीतून निघणार म्हणजे निघणार. त्या 20 जानेवारीच्या मुंबईला जाण्याच्या बद्दलचा काहीही कोणाचा संभ्रम नाही आणि असण्याचं कारण नाही, कारण मराठ्यांच्या हिताचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मागं नाही. 54 लाख नोंदीच नाहीत तर त्या सगळ्या सोयऱ्या शब्दाचा काय उपयोग आहे? त्याच्यामुळं 54 लाख याच्यात मराठ्यांचे गोरगरिबांचे लेकरं मोठे होणार आहेत आणि 54 लाख नोंदीच्या आधारावर परिवाराला दिल्याच्या नंतर त्या एकूण होणारा आकडा याच्यात मराठ्यांच्या लेकरं मोठे होणार आहेत आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न येणार आहे. आधी सगळा सोयऱ्या आणला आणि त्या नोंदी का त्याच्यात ठेवल्यात का? तुम्हाला घरी ठेवायच्या आहेत काय ते सरकारच्या? त्याच्यामुळं मुंबई फिक्स, त्याच्यात काय फरक नाही. उद्या सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला आम्ही मुंबईकडे निघालो. चला, धन्यवाद.
तुम्ही संभ्रम दूर केलेला आहे, मुंबईला जाण्यासाठी संभ्रम दूर केलेला आहे. उद्या समाजाला पुन्हा एकदा तुम्ही काय आव्हान करणार आहे आता?
समाजाला आव्हान काय आहे, समाज तयारच आहे.
म्हणजे रूपरेषा उद्याची काय असणार आहे, कशी असणार आहे?
जे ठरलंय त्याच रूटनं त्याच मार्गानं मराठा समाज जाणार आहे. जिथं जिथं मुक्कामं ठरले तिथं 100% सगळे मुक्कामं होणार आहेत. जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार आहेत. फक्त सकाळी रात्री जे जेवणाचे ठिकाण आहेत सकाळच्या सुद्धा जेवणाचं नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो. आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गावं येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे छोटे मोठे मोठे जसे स्टॉल लावता येते तसे जेवणाचे स्टॉल लावा. चालता चालता पोरं त्यातलं जेवण घेऊन खातील. पाण्याचे स्टॉल लावा, डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्यास लावा, टॉयलेट असले तर लावा. रस्त्यानं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करा. मराठा समाजाला आव्हान आहे, आता घरी नका थांबू. हे वेळोवेळी गोड बोलून फसवणूक करतात. आता आरक्षण घेऊन यायचे, हे शेवटचं आंदोलन आहे, ही शेवटची लढाई आहे. मराठ्यांनी ताकदीनं मुंबईकडे चला, मिळेल त्या वाहनानं वाहनं घ्या आणि घराच्या बाहेर पडा. कारण हा हसत खेळत 5-7 दिवस मराठ्यांचे आता हे जायचे निघणार आहेत. महिनाभर असते तर मराठे गळावून गेले असते, चालल्याने त्रास झाला असता, इथून गेल्यावर तिथं उपचार घ्यायची वेळ आली असती. आता ते काहीच न होता कामंसुद्धा कोणत्याच मराठा समाजाचं आता बुडणार नाही आहेत. त्यामुळे मराठ्यांनी ताकदीनं आता सगळ्यांनी मुंबईकडे निघा आणि मुंबईत मराठ्यांची ताकद आरक्षणासाठी काय असते ही एवढ्या वेळेस दाखवा. मुंबईत इतकी मराठ्यांनी ताकद दाखवा की पुऱ्या जगानं बघितली पाहिजे मराठे महाराष्ट्रातले किती ताकदवान आहेत. ह्या शब्दाला मात्र सगळ्या मराठ्यांनी जागा आणि मुंबईकडे चला.
दादा, आज उद्या परवा 3 दिवस सुट्टी आहे कार्यालयांना, मात्र तरी पण कार्यालय सुरू ठेवण्याचे आदेश जे आहे ते मुख्यमंत्री विभागाने दिलेले आहेत आणि या 3 दिवसामध्ये फक्त मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात यावं असे सुद्धा आदेश देण्यात आले आहेत.
मी नाही बघितलं ते दिलेले, दिले असले तर चांगली गोष्ट आहे, पण मग इतके आदेश 23 डिसेंबर पासून दिले असते आता काही राहिलं असतं शिल्लक खाली. आणि त्याच्या अंमलबजावणी आता सरकार देईल हो आदेश, पण हे प्रशासन खालचे लोक काम नाही करत, हे कामच नाही करत. हे बहाणे सांगतेत, मला वेळ मिळाल्यावर सही करतो, मग बघतो, नंतर करतो, तुमचं आडनावच नाही, नोंद असली तर बघून सांगतो, वाचून सांगतो. याच्यात वेळ घातला नाही. प्रशासन काम करणार नाही, प्रशासन धनाधन कमी करायला पाहिजे. कारण जिथं सरकार डॅमेज व्हायला लागलं तिथं असले अधिकारी सरकारनं ठेवायलाच नाही पाहिजे. म्हणून सांगतो, याच्यात फडणवीस साहेबांनी त्यांनी लक्ष घालणं शिंदे साहेबांना अत्यंत आता गरजेचं आहे.
याच्यात त्यांनी आता थोडं एक पाऊलही मागं सरकता कामा नाही.
पाटील काल
नसता आम्ही तर निघालो तो, आम्हाला काय गरज नाही, आम्ही आरक्षणच घेणार, तुम्ही कसं देत नाही ते बी बघतो आम्ही.
बरं पाटील काल
दादा, शांत आणि संयमी असलेले जरांगे पाटील आज सरकारच्या विरोधात अचानक आक्रमक का झाले?
बरं पाटील, तुम्ही काल म्हटले होते,
हे बघा, प्रत्येक वेळेस काय असतं, आम्हाला पण काही मर्यादा आहेत. किती दिवस आम्ही संयम ठेवायचा, किती मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाचा सन्मान 7 महिने केलेला आहे मराठा समाजाने, वेळ मागितला की दिला. पण तुम्ही आता प्रत्येक वेळेसच जर प्रशासन काम नाही करत असंच आम्हाला सांगणार असतात तर शासन काय कामाचं? प्रशासनाचा मालक शासन आहे आणि सरकारचं जर प्रशासन ऐकत नसेल तर त्याला आम्ही काय करावं? आमची मागणी लोकशाही मार्गाने ते आम्ही मागतोय. आता ही लोकशाही मार्गाने शांततेत आम्ही मराठा समाज मुंबईला चाललोय. माझ्यासह माझा मराठा समाज 26 जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आहे. त्याच्यामुळं याच्यात मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना आणि विशेष फडणवीस साहेबांना तातडीनं लक्ष घालणं आवश्यकच आहे. आता नसता आम्ही मुंबईकडे निघालो, एकदा मुंबईकडे निघालो मग मात्र आम्ही मुंबई तर थांबत नाही.
पाटील काल तुम्ही म्हणाले होते की सरकारकडून सुद्धा ट्रॅप आथरला जातोय, मंत्री सुद्धा सहभागी आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो आंदोलनावर सुद्धा पाहायला मिळू शकतो. ट्रॅप संदर्भात काय माहिती आहे? कारण एकीकडे समाजामध्ये अशा प्रकारे जर ट्रॅप रचला जात असेल किंवा समाजाच्या नागरिकांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं किंवा मग तेच पुन्हा आंतरवाली सराटी प्रकरण अशी सुद्धा भीती वाटू राहिली लोकांना.
हे काही सांगू नका, मराठी भेद आहेत काय याचे, इतके डोके फुटले, अडीच अडीच तीन तीन महिने लोक दवाखान्यात होते, एक बी भेलं नाही. मराठी भेद फित नसते आणि केशी फिशन आम्हाला काही नाही होत. आणि आम्ही केशी फिशेल भेलोत, आमच्या लेकराचं वाटलंच झालं. तुला कर काय करायचे केसेस, आम्ही मुंबईत जाणार आहेत, भेट नाहीत एक बी नाही. तुम्ही 26 तारखेला मराठी माझा मुंबईत हो काय आता ज्याचं त्याचं नियोजन ठरलेलं आहे, कोणी रॅली बरोबर जायचं, आम्ही आमचे गनिमी कावे बी ठरवलेले आहेत, ते तुम्हाला सगळेच नाही सांगणार. आम्ही बी आमचे गनिमी कावे ठरवले, तुम्हाला सुरुवातीला कमी दिसतील पण आम्ही टप्प्याटप्प्यात कुठं कुठं कोणचे घुसायचे, कोणत्या टायमाला कोणचे येणार आहेत, आम्ही आमचं नियोजन केलेलं आहे.
तुम्ही मंत्र्यांचे नाव
सगळंच फोनवर बोलावं असं काही नाही.
बरं ते ट्रॅप
आम्ही मुंबईत 26 तारखेला तुम्हाला गल्ली गल्लीत मुंबईचा मराठा दिसन, गल्ली गल्लीत इतक्या करोडात मराठी मुंबईत. हे भेट नसते, हे लय बेकार हे, ते भेटेत होय, हे असे असे तराला लागलेत उलट. आता तो करत म्हणते केस कसा करतो ती, आमच्या लेकराचं वाटलं होत असताना आम्ही कसं उघड्या डोळ्यानं बघणार आहेत आणि ते कोणचे मराठी भेटेत म्हणल्यावर.
बरं पाटील, तो ट्रॅप कसा आहे, कोण करतंय, काय होणार, कधी सांगणार नेमकं तुम्ही
तुम्ही नाव सांगणार होते.
सांगतो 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 सांगतो, थोडं थांबा,
नाव सांगणार होते तुम्ही?
तुम्ही काल आवाहन केलं होतं की मंत्र्यांनी, मराठ्यांचे मंत्री, खासदार, आमदार, नेते यांनी देखील रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
सांगतो, वेळ येऊन द्या.
त्यानंतर तुम्हाला काही नेते, काही मंत्र्यांचे फोन आले की आम्ही पण येणार तुमच्यासोबत, असं काही,
नाही नाही, हा मला काय फोन करते ती, कशाला संपर्क साधितो माझ्या संग, तिकडे चल काना काना पै पै, माझ्या संग कायला संपर्क साधितो?
किंवा तुम्हाला संपर्क साधला तुमच्याशी?
काही नाही. तुम्ही जे सांगितलं ना, यांनी एक सांगितलं की मराठा समाजात थोडी काय वातावरण आहे भीतीसारखं, कोणी भेत फेत नाही, नाही.
है ना मराठ्यांना. हो, मीडियाच्या माध्यमातून बोलतो, राहा घरी बिंदास. हे पठ्ठ्या तुमचं पोरगं आरक्षण घेऊन येतो, मी मारायला भेट नाही. फक्त मी तिथं असल्यावर मागची बाजू सांभाळा. ज्याला भीती वाटते ना ते थांबा इथं, नका येऊ, नका येऊ म्हणतोय मी.
बरं, thank you, thank you.
हा चला, धन्यवाद.
थांबा थांबा, एक प्रश्न आहे दादा, थांबा, एकच प्रश्न आहे, एक मिनिट,
बस.
एक मराठा.
एक दादा, ठीक आहे, तुमचे 54 लाख प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे, त्यांच्या नातेवाईकांना लाभ देण्याची मागणी आहे, पण प्रश्न असा आहे की बच्चू कडूंनी जो मसुदा काल तुमच्याकडे आणलेला आहे, तुम्ही आता त्यावर समाधानी आहात का? तो मसुद्यावर प्रमाणपत्राची मागणी तर आहेच.
ते मसुद्याचा उपयोग नाही म्हणतो ना मी, समाधान राहून करू काय? आम्हाला आधी असं वाटलं होतं यांनी 23 डिसेंबरपासून आत्तापर्यंत 54 लाख वाटले असते. जेव्हा आम्ही आमच्या स्तरावर माहिती घेतली त्यांनी वाटप नाही केले. वाटप नाही केले तर त्या मसुद्याचा आणि त्या आदेशाचा काय उपयोग? काहीच नाही ना. आधी 54 लाख द्या, त्यांच्या परिवाराला द्या, एकूण आकडा किती होतोय, मग त्या सगळ्या सोयऱ्याला कामाला येणार आहे. तरीही आम्ही पुन्हा आज सकाळी दुरुस्ती पाठवली, तरी बी रात्रीही पाठवली ना आत्ता पाठवली. हे तर 3 महिन्यापासून दुरुस्ती चालू आहे, दुरुस्तीच नाही आहे. पण दुरुस्ती पाठवली चलून द्या तुम्हाला, आम्हाला माहिती तुम्ही आम्हाला खेळितात, आमच्या लक्षात आलं ना तुम्ही खेळितात म्हणून, तरी बी आम्ही दुरुस्ती पाठवतो, दुरुस्तीच नाही.
म्हणजे आज परत दुरुस्ती पाठवली
आज काय दुरुस्ती पाठवली?
पाठवली बी रात्री पाठवली ना आत्ता पाठवली,
कालच्या मसुद्यात,
आज काय पाठवलं?
आणि ते आहे तेच तेच घ्याय ना त्याच्यातून, आहे तेच आहे पाठवलं म्हणजे तेच उचलीतून तेच टाकीतोय.
म्हणजे तुम्ही उत्तर दिलंय सरकारला कालच्या.
अरे रोजच चालू आहे ते त्या 1.5 महिन्यापासून हे चालू आहे फक्त गोळागोळी. मराठा आता ते जाऊ द्या, आम्हाला 54 लाख पत्र पाहिजेत आणि त्यांच्या परिवाराला पाहिजेत, त्याच्यावरती आमचा मेन फोकस आहे, मुख्य मागणी ती आहे. आणि त्याच्यावर मराठ्यांचा पोरांचं कल्याण होणार आहे आणि मग सोयऱ्याचे. मराठा समाजाला पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी प्रश्न काढलाय म्हणून कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणी घाबरायचं नाही, काही होत नाही. आपण मराठी आहेत, कणाकण घराच्या बाहेर आहे आणि त्यांना करायचे तर करू द्या केस, केशी फिशीने काय होत नाही. आपल्या लेकरासाठी आपल्या अंगावर आपण एक एक केस बी बघू. चला आपण शांततेत चाललो, शांततेत जर आपल्यावर केस होणार असली तर या राज्यात लोकशाही जिवंत नाही असं समजू. शांततेत चाललो, शांततेत आमरण उपोषण करायला लागलो, या शांततेच्या आंदोलनात जर केसेस होत असल्या ना तर या राज्यात लोकशाहीच नाही असं समजायचं. पण लेकरासाठी मागं कुणीच हटायचं नाही. माझ्या हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, सगळ्याचे सगळे मराठे घराच्या बाहेर पडा. आपण इतिहास रचणारे लोक आहेत. मराठ्यात अशी धडक मारा, आत्तापर्यंत जगात कुणी अशी धडक मारली नसेल. मराठ्यांची ताकद काय ही मात्र 26 तारखेला मराठ्यांनी दाखवून द्या. एवढी तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांची ताकद 26 जानेवारीला दाखवा. घराघरातले मराठे 26 तारखेला मुंबईकडे चला. धन्यवाद.
आज कोणी येणार आहे का? शिष्टमंडळ येईल का आज?
काय माहित बाबा, आता येऊन तरी काय करीन, माझ्या तर तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ते ड्राप आणि दुरुस्ती सगळं.
तुम्ही उत्तर दिलेलं आहे सरकारला, त्यांच्याकडून काही.